मित्रांनो नमस्कार, मी तुमच्यापर्यंत नवनवीन माहिती रोजच्या रोज पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आज एक नवीन कीटकनाशक गेल्या 2 महिन्यामध्ये इथं आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय, तर ते म्हणजे सुमिटोमो कंपनीचं मेशी या नावाचं हे कीटकनाशक आहे, ज्याच्यामध्ये प्रोपेनोफॉस 50%, फेनविओ परमेथ्रिन आपल्याला 5% आणि SC स्वरूपातलं हे कीटकनाशक आहे. प्रोपेनोफॉस म्हणजे आपल्याला प्रोपेक्स सुपरमध्ये हा घटक पाहायला मिळत होता आणि फेनिबो परमेथ्रिन 5% हा घटक आपल्याला डेनिटॉल या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळत होता. म्हणजे प्रोपेक्स सुपर आणि डेनिटॉलचं हे एकत्रित कॉम्बिनेशन आपण याला म्हणू शकतो थोडक्यात. तर मित्रांनो, बोंड अळीसाठी, त्याच्यासोबतच आपल्या जमिनीमधील हुमणी अळीच्या नियंत्रण करण्यासाठी किंवा शेतकरी मित्रांनो आपल्या पिकावर येणाऱ्या कोणत्याही ज्या काही आळ्या असतात, पान खाणाऱ्या आळ्या असू द्या किंवा शेतकरी मित्रांनो शेंडा पोखरणारी आळी असू द्या, फळ पोखरणारी आळी असू द्या, तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही आळ्या आहेत तर त्याच्यावरती आपण या औषधाची फवारणी करून तिथं 100% रिझल्ट मिळू शकतो. मित्रांनो, हे एक कीटकनाशक आहे आणि याच्यासोबतच आपल्याला कोरको या नावाचं सुद्धा एक कीटकनाशक आलेलं पाहायला मिळतंय, ज्याच्यामध्ये प्रोपेनोफॉस 35% आणि इमामॅक्टिन बेन्झोएट 1.5% WDG या स्वरूपातलं हे कीटकनाशक आहे. तर दोघांचं काम आपण सेमच म्हणू शकतो, परंतु जे कोरको आहे तर याचा पिंक बोलवम म्हणजे बोंडअळीवरती आपल्याला लेबल क्लेमसुद्धा असल्याचं तिथं पाहायला मिळतंय. म्हणजे तुमच्या कापूस पिकावरील बोंडअळीच्या समस्येसाठी मी तुम्हाला 2 कीटकनाशकं नवीन आलेले तिथं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बोंडअळीसाठीच नव्हे तर इतर कोणत्याही पिकावरील ज्या काही आळ्यावर्गीय किडी येतात तर त्याच्यावर नियंत्रण करण्यासाठी तुम्ही या कीटकनाशकाचा रामबाण उपाय म्हणून तिथं फवारणीमध्ये वापर करू शकता. मित्रांनो, जे काही कोरको हे कीटकनाशक आहे तर याचं प्रमाण 30 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपसाठी आहे आणि जे मेशी या नावाचं कीटकनाशक आहे तर त्याचं प्रमाण प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 30 ते 35 मिली वापरू शकता. मित्रांनो, कंपनीचं रिकमेंडेशन I think जास्त आहे वाटतं, 500 मिली प्रति एकरासाठी, परंतु आपण जर जास्त प्रमाण जर आपल्या पिकावरती जर वापरलं तर कदाचित प्रोपेनोफॉस हा घटक असल्यामुळं, त्याच्यासोबत फेनबोपरमेथ्रिन हा घटक असल्यामुळं आपल्या पिकावरती स्कॉर्चिंग येऊ शकते. योग्य प्रमाण 30 ते 35 मिली तुम्ही तुमच्या कापूस किंवा इतर वेगवेगळ्या पिकामध्ये वापरू शकता. आता याच्यामध्ये अजून एक प्रॉब्लेम तुम्ही कदाचित समजू शकता की बाबा आपल्या जे काही फुलधारणा आहे, तर समजा आता कापसाचं जाऊ द्या, कापसावर काही मारलं तरी चालते, परंतु इतर जे पिकं आहेत जसं टोमॅटो, मिरची यांसारख्या पिकावरती आपल्याला फुल अवस्थेत या कीटकनाशकांचा शक्यतो वापर करू नका. ज्यावेळेस तुमचा एखादा तोडा वगैरे चांगला होतो, फुलं धारणा कमी असते, तर अशा टायमाला वापर करा. आता याचा तर मी स्वतः ट्रायल पाहिलेला नाही, परंतु कधी जास्त जर प्रमाण वापरलं तर फुलगळ, पातेगळसुद्धा झालेली पाहायला मिळते. त्याच्यामुळे योग्य प्रमाण आपल्याला तिथं फवारणीमध्ये वापर करणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन माहिती संदर्भात नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर कृषिमित्र विशाल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.